अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज सिद्ध को सिद्ध आदि दत्तात्रय सद्गुरु स्वामी gagangiri maharaj की जय. संगतीला वाघ सोबतीला नाग. दाजीपूरच्या अभयारण्यामध्ये स्वामी एकटेच निवास करू लागले. त्या भयानक अरण्यामध्ये कोणीही मानव दृष्टीस पडत नसे. परमपूज्य महाराज तेथे एका झाडाच्या डोलीमध्ये राहत असत. महाराज ज्या झाडाच्या डोलीमध्ये राहत असत त्या शेजारी दुसऱ्या झाडाच्या ढोलीमध्ये एक भयंकर काळा नाग वास करीत असे. महाराज म्हणतात, मला तप काळामध्ये अरण्यात एका काळ्या नागाची सोबत असायची. पाऊस काळात महाराज रात्रसमयी झाडाच्या ढोलीमध्ये निवास करीत असत. काळा नाग त्याचे निवासस्थान सोडून बाहेर गेला की मग महाराज ढोली बाहेर येत ढोलीतून बाहेर येत असत व रात्री तो नाग पुन्हा त्याच्या डोलीत प्रवेश करण्यापूर्वी महाराज आपल्या ढोलीमध्ये जाऊन बसत असत. अशा भयंकर परिस्थितीला तोंड देत महाराज अरण्यात राहू लागले व तपसाधना करू लागले. परमपूज्य महाराजांना अरण्यामध्ये वाघांची संगत मिळू लागली. वाघासारखा हिंस्र प्राणी देखील त्यांना कोणताच उपद्रव देत नसे. त्यांच्यापुढे वाघ देखील शांत होई. महाराज वाघावर बसून अरण्यामध्ये फिरावयास जात असत. एके दिवशी किटाच्या रानामध्ये विठू खरात नावाचा एक शिकारी शिकार करण्याकरता आला. त्यांनी वाघाची डरकाळी ऐकली व तो एका दाट झाडीमध्ये दडून बसला. त्याने पाहिले, एक साधू वाघाच्या पाठीवर बसलेला आहे. वाघ त्यांना पाठीवर घेऊन अगदी डौलाने चाललेला आहे. ते पाहून त्यास आश्चर्य वाटले आणि ते साधू सामान्य मानव नसून कोणीतरी महान असावेत अशी विठू खराताची खात्री झाली. ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः.